नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मीरा सत्याला म्हणू लागते, जरी मी आजारी पडले तरी माझा नवरा डॉक्टर आहे ना, तो मला लवकर बरा करेल. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू, तू विसरली की काय, तुझा नवरा गाड्यांचा डॉक्टर आहे, गाड्यांचा. तेव्हा लगेच मीरा हसू लागते आणि सत्याकडे बघत म्हणू लागते, मग चालेल ठीक आहे, मी गाडीचं स्वप्न बघते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, काय काय बोलली धूमकेतू, तू गाडीचं सपान बघते? अगं धूमकेतू काय चालू आहे तुझं हे समज, कुठला विषय कुठे नाही ते धूमकेतू, तू मला ना काही बी समजत नाही आता, ते मला ठावं नाही आहे धूमकेतू, तू झोप बरा, हे समज काम आता तू उद्या कर आणि सगळं काही ठेवून दे बरं धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो, मला सकाळी ऑर्डर द्यायची, माझं काम झालं पाहिजे, मला करू द्या बरं काम, तुम्ही झोपा. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही धूमकेतू, तुझ्या तब्येतीसाठी झोप महत्त्वाची, तुला झोपावंच लागेल, दिवसभर किती कामं करते तू, जर तुला माझं ऐकायचं नसेल तर मी लगेच सासूला फोन करतो आणि सासूला सांगतो की धूमकेतू झोपतच नाही आहे. तेव्हा लगेच आता सत्य आपला मोबाईल हातात घेतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो नाही नाही नका, थांबा थांबा, नका करू आईला फोन, मी झोपते, मी देते ठेवून. असे म्हणून आता मीरा सगळे फुलं वगैरे ठेवून देते आणि इथे तिचं अंथरूण टाकते. सत्या मात्र तिथेच कॉटवरती हाताची घडी घालून बसलेला असतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, आता झालं तुमच्या मनासारखं, मी ठेवून दिलं की नाही, मग झोपा आता. आता सत्याही कॉटवरती झोपतो आणि मीरा तिथे खाली झोपते. आता मात्र सत्या गाढ झोपलेला असतो, लाईटही बंद केलेली असतात. त्याच वेळेस आता रात्री मीरा उठून बघते तर सत्या झोपी गेलेला असतो. मीरा आता हळूच सगळी फुलं वगैरे घेते आणि इकडे हॉलमध्ये बाहेर फुलांचे हार बनवत असते. आता मात्र मीरालाही खूपच आळस येत असतो आणि झोपही आल्यासारखं झालेलं असतं, पण मात्र उद्या सकाळी सकाळी ऑर्डर द्यायची, त्यामुळे मला हे काम पूर्णच करावं लागेल असे ती मनाशीच म्हणत असते. त्याच वेळेस आता इथे किचनमध्ये पाणी पिण्यासाठी निरूपा रूममधनं बाहेर आलेली असते. आता निरूपा पाणी घेऊन आतमध्ये जाणार तेच ती हॉलकडे बघू लागते, लाईट का चालू आहे. आता ती हॉलमध्ये येऊन बघते तर इथे मीरा फुलांचे हार बनवत असते. त्याच वेळेस निरूपा आता मीराजवळ येते आणि म्हणू लागते, काय गे फुलवाली, काय चालू आहे हे समद? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई ते मला उद्या ऑर्डर द्यायची ना, म्हणून मी काम करायले. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ते मला दिसायलंय, माझे डोळे अजून शाबूत आहे, तू काम करायले ना हे मला दिसायलंय, पण काय गरज आहे हे रात्री लाईट त्या चालू ठेवण्याची? अगं तुझं हे असलं फालतू काम माझ्या घरात राहून माझे लाईट वापरून तू करते आणि त्या दिवशी लाईट बिल भरण्याच्या वेळेस माझ्या बबड्याच्या रूममध्ये AC आहे तो तुझ्या डोळ्यात खूप खपत होता, हो की नाही? तेव्हा कशी म्हणाली की त्यांच्या रूममध्ये AC आहे त्यामुळे ना लाईट बिल वाढव येते असंच म्हणत होती ना, मग आता आता हे रात्रीचे एवढे दिवे चालू आहे, आता नाही लाईट बिल वाढव येणार का? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई मला सकाळी ऑर्डर द्यायची आणि दिवसभर कामाने मला बनलं नाही, माझं काम पूर्ण झालं नाही, त्यामुळे मी रात्री करायले आणि मी आत्ताच आले इकडे बसायला. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, तू केव्हाही मला काहीही घेणं देणं नाही, पण या तुझ्या असल्या फालतू कामांसाठी मी माझे लाईट वापरू देणार नाही.
आता इथे निरूपा जोरजोरात ओरडत असते. तेव्हा लगेच आता मीरा सत्याच्या रूमकडे बघू लागते आणि मनाशीच म्हणू लागते, जर सासूबाई एवढल्या मोठ्याने बोलत राहिल्या तर यांना जाग येईल आणि हे बाहेर येतील आणि मग खूप राडा करतील. त्यापेक्षा ना सासूबाईंनी आवाज बंद करावा, नाहीतर खूप अवघड होईल. तेव्हा लगेच आता निरूपा मीराला म्हणू लागते, काय गं फुलवाली, मी तुझ्याशी बोलायले आणि तू तिकडे रूमकडे काय बघते? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, सासूबाई थोडंसंच काम राहिले. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो ना, थोडंसं राहू दे नाही तर केवढंही राहू दे, पण हे असलं का माझ्या घरात चालणार नाही. ही काय तुमच्यासारखी चाळी नाही आहे, हे सभ्य माणसांचं घर आहे सभ्य. आणि जर तुला एवढीच काम करायची हौस असेल ना तर रस्त्यावरती जाऊन कर, तिथे मग दिवे असतात रस्त्याला, तिथे एखाद्या दिव्याखाली बसावं आणि तुझं हे काम पूर्ण करावं. आणि मी आता लाईट बंद करून आतमध्ये जाणार आहे झोपायला. जर मी झोपायला गेल्यानंतर तू लाईटला हातही लावलं ना तर बघ, याद राख. आणि हो, जर तुला एवढीच हौस आहे ना काम करण्याची तर तुझ्या नवऱ्याला घेऊन बैस की, तसेही त्याने खूप दिवे लावले, तुला उजेडाची गरजच पडणार नाही तो तुझ्याजवळ बसला तर, हो की नाही? त्याच्या प्रकाशातच तू सगळं काही काम करू शकते. आता मात्र मीरा गप्प बसलेली असते. त्याच वेळेस निरूपा आता लगेच लाईट बंद करते आणि रूममध्ये निघून जाते. आता मात्र मीरा तिथे सोफ्यावरती बसते. काय करावं तिला काही सुचत नाही. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, काय करू मी, मला तर सकाळी ऑर्डर द्यायची आणि आता तर लाईटही बंद झाली, मी कसं काम करू? आता याचं तिला टेन्शन आलेलं असतानाच तिला काही क्षण आठवू लागतात. जेव्हा सत्या त्याची गाडी सुरुवातीला घेऊन आलेला असतो तेव्हा धूमकेतू आणि सत्याने मिळून दोघांनी औक्षण करून इथे गाडीला हार घातलेला असतो. सत्या मात्र आपल्या गाडीला एकदम मिठी मारत आपली डार्लिंग आहे असे म्हणत असतो. हे सगळे काही क्षण आता मीराला इथे आठवू लागतात. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही नाही, यांच्यासाठी मला काम करावंच लागेल, मला यांची गाडी पुन्हा यांना परत करायची, यांची डार्लिंग आहे ना ती, त्यामुळे सासूबाई काय करतील, फार तर फार मला बोलतील ओरडतील, दुसरं काय करणार आहे, त्यामुळे मला यांच्यासाठी एवढी रिस्क घ्यावीच लागेल असे म्हणून आताच तिथेच टेबलवरती जो छोटा दिवा असतो तो मीरा आता चालू करते. आता मात्र लगेच मीरा त्या दिव्याच्या प्रकाशात इथे आपलं काम सुरू करते. आता मात्र सकाळ झालेली असते. मीराने तिची सगळी ऑर्डर पूर्ण केलेली असते. सकाळी आता सत्या धूमकेतूला आवाज देऊ लागतो, अगं धूमकेतू तुझं आवरले की नाही, जायचंय ना तुला ऑर्डर द्यायला, पटकन सकाळी सकाळी जायचंय ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो हो आले मी लगेच. आता मीरा धावतच किचनमधनं बाहेर येते. मीराने सगळं काही काम आवरलेलं असतं. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं उशीर होतोय, चल पटकन. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, थांबा थांबा एक मिनिट, मी माझी पर्स घेऊन येते असे म्हणून मीरा आता रूममध्ये जाते आणि धावतच आपली पर्स घेऊन बाहेर येते. त्याच वेळेस आता पुन्हा मीरा म्हणू लागते, थांबा थांबा एक मिनिट, अहो एकच कानातलं घातलंय मी, एक घालायचं राहिलं, मी पटकन घालून आले असे म्हणून आता मीरा पुन्हा रूममध्ये धावत जाते आणि कानातलं घालतच पळत येते.
त्याच वेळेस आता पुन्हा पिशवी घेऊन निघणार तेच लगेच मीरा म्हणू लागते, थांबा थांबा, अजून एक काम राहिलं. तेव्हा सत्य आता धूमकेतूचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं तुला पाणी हवंय का? तू एवढी का घाबरली? आपण वेळेत जाऊ, नको टेन्शन घेऊ धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते ते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, तुला पाणी प्यायचं आहे का धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही, नको आहे मला पाणी. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, जरा शांततेत घे आणि नीट विचार कर, तुझं काय काय घरात विसरलंय, एकदाच विचार कर आणि आतमध्ये जाऊन समद घेऊन ये. असं प्रत्येक वेळेस पळत जाते पळत येते, कसं होणार धूमकेतू? त्याच वेळेस मीरा आता आठवते काय राहिलंय आणि आतमध्ये जाऊन ती फुलांची ऑर्डरची जी पिशवी असते ती पिशवी घेऊन येते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू झालं ना आता समद काही? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आता समद काही झालंय, आता घेतलंय सगळं, चला पटकन. आता दोघेही निघालेले असतानाच आता रूममधनं निरूपा बाहेर येते. आता मात्र दोघांना निघालेलं बघून निरूपा लगेच मीराला ओरडते आणि म्हणू लागते, काय गे फुलवाली, सकाळी सकाळी कुठे निघाली हुंदडायला? काय काय चालू आहे नेमकं? असे आता निरूपा मीराला विचारू लागते. तेव्हा मीरा लगेच आता निरूपाकडे बघत म्हणू लागते, कुठे काय, काहीच नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काहीच नाही म्हणजे बाहेर उन्हाळायला निघाली ना तू? हे बघ, गायकवाडांच्या घरातील सुना अशा सकाळी सकाळी उन्हाळायला जात नाही. तेव्हा लगेच आता सत्यासमोर येतो आणि म्हणू लागते, निरूपा उगाच धूमकेतूला काय बी बोलायची गरज नाही. आणि जर सुनांना उन्हाळायचं असेलच ना, त्याला सकाळी सकाळच नाही लागत, दुपार संध्याकाळ जेव्हा उन्हाळायचं तेव्हा उन्हाळू शकतात त्या. धूमकेतू तिच्या कामासाठी बाहेर चालली. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, पनोती मी तुझ्याबरोबर नाही बोलते, मी तिच्याबरोबर बोलते, तिला घरातील भरपूर काम आहे, कुठेही बाहेर जाण्याची गरज नाही. आता मात्र सत्या लगेच निरूपाला काय बोलणार तेच मीरा म्हणू लागते, जाऊ द्या ना, जाऊ द्या, शांत व्हा बरं, निघण्याच्या वेळेस वाद नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, वाद तर होणारच होणारच वाद. त्याच वेळेस सत्या म्हणू लागते, निरूपा तू ना मुद्दामू करते का गं? आता तिला जायचं एवढं मात्र माहिती आहे ना तुला, मग जाऊ दे की. तेव्हा निरूपा म्हणू लागते, जमणार नाही, घरात एवढी सगळी कामं सोडून हिला बाहेर जाण्याची गरजच काय? त्याच वेळेस सत्या आता निरूपावरती ओरडतो आणि म्हणू लागतो, निरूपा तोंड आवरून बोल, धूमकेतू कामासाठी बाहेर चालली. तेव्हा लगेच मीरा सत्याला म्हणू लागते, जाऊ दे ना, तुम्ही नका ओरडू बरं, शांत व्हा बघू. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हो आधी ना आग लावायची, ठिणगी लावायची आणि मग पाठीमागनं बाजू घ्यायची आणि म्हणायची की नका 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 ओरडू, शांत व्हा, हो की नाही धूमकेतू? तूच आग लावते ना सगळी, त्याला भडकवते आणि मग माझ्याशी भांडायला लावते ना. तेव्हा सत्य म्हणू लागतो, निरूपा उगं काय बी बोलू नको, आणि हे बघ प्रत्येक वेळेस धूमकेतूला टोचून बोलण्याची गरज नाहीये. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बोलणार बोलणार मी टोचून. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, बोलशीलच तू, तुला ना अक्कलच नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए तू नको अक्कल काढू मला, मला माहिती आहे ना तुला किती अक्कल आहे, लहानपणापासून बघितलंय मी तुझी अक्कल किती येते, काय काम करते ते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हे बघ निरूपा, माझं लहानपण काढण्याची गरज नाही आहे, कारण माझं लहानपणाचं जे वाटोळं केलं आहे ना ते समजा त्वा केलं आहे त्वा.
तेव्हा लगेच आता निरूपा सत्याकडे बघत म्हणू लागते, हो का, मी केलं तुझ्या लहानपणीचं वाटोळं, तू आहेस तसला पनोती. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, कारण जेव्हा मला आईची गरज होती ना लहानपणी, तेव्हा तर तू मला आई म्हणून ती प्रेम दिलंच नाही आणि आताही तेच करते निरूपा, त्यामुळे माझ्या बालपणीच्या गोष्टी काढू नको. तेव्हा जी जखम केली ना त्यामुळे आता त्या आठवणी काढून त्या जखमेवरती मीठ चोळू नको निरूपा. त्याच वेळेस आता मीरा सत्याचा हात पकडते आणि म्हणू लागते, ओ जाऊ द्या ना, तुम्ही काय बोलायले मला काय बी कळेन असं झालंय, जाऊ दे, द्या बरं सोडून. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, ए पनोती, माझ्याशी नीट बोलायचं, नीट भाषेत बोलायचं. तेवढ्यात आता रूममधनं सुधाकर भाऊ येतात. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा हे समजा काय झालंय सकाळी सकाळी? तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुमच्या या पोराला समजा, माझ्याशी काय बोलायलेत तुम्ही? तेव्हा लगेच आता इथे सत्या निरूपाला म्हणू लागतो, हे बघ धूमकेतूला ऑर्डर द्यायची, ती बाहेर निघाली आणि मी तिला घेऊन जाणार आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अजिबात जमणार नाही, आता तुम्हीच बघा ना हो, इथे घरात किती माणसं आहे, एवढ्यांना जेवायचं असतं, किती कामं असतात, हिला बाहेर जाण्याची काय गरज आहे? तेव्हा आता सुधाकर भाऊ मात्र सत्याकडे बघू लागतात. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, सासूबाई मी समजा स्वयंपाक करून ठेवलाय, भाजी केली, चपात्या केलाय, वरण भात केलाय, आमटी केली, समजा काही बनवून ठेवलंय, फक्त कोशिंबीर केली ना त्यात मीठ टाकायचं राहिलंय, कारण मीठ टाकल्यानंतर पाणी सुटतं ना, म्हणून तेवढंच काम करायचंय. आता मात्र निरूपा तर धूमकेतूकडेच बघू लागते. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, पण धुणं कोण धुणार, एवढ्या माणसांचं धुणं धुवायचं राहिलं असेल ना. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, सासूबाई मी धुणं पण धुवून वाळत घातलंय आणि खूप ऊन होतं ना, सकाळी सकाळीच धुणं वाळलं पण आणि घड्या घालून पण ठेवल्या. तेव्हा लगेच आता निरूपा मात्र इथे काय बोलावं तिला काही सुचत नाही. त्याच वेळेस ती म्हणू लागते, अगं पण लादीन ते कोण पुसेल? तेव्हा मीरा म्हणू लागते, पण सासूबाई ते काम तर मी सकाळी सकाळी उठल्यानंतरच करते ना, ते पण झालंय माझं. त्याच वेळेस आता निरूपा या धूमकेतूला अडवण्यासाठी काय करावं तिला काही सुचेनासंच झालेलं असतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आणि TV sofa ते कोण पुसेल? तेव्हा मीरा म्हणू लागते, तेही पुसून झालंय सासूबाई, ते मी रोजच करते ते सकाळी सकाळी उठल्यानंतर. तेव्हा आता सत्या मात्र धूमकेतूकडे बघू लागतो, कारण निरूपाच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर धूमकेतूकडे असतं. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो का, पण अजून घरातील साफसफाई केर कचरा काढायचा राहिला असेल ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई, समधी कामं झाली आणि म्हणूनच तर मी निघाले होते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, पण मला आता चहा हवा आहे. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, ठीक आहे मग सासूबाई, मी चहा केलेला आहे, फक्त ओतून आणायचं आहे, थांबा मी घेऊन येते. तेव्हा लगेच आता सत्य धूमकेतूचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू तुला कुठे बी जाण्याची गरज नाही, तुला लवकर ऑर्डर द्यायची ना, मग चल आपल्याला निघावं लागेल. तेव्हा लगेच आता इथे निरूपा बघू लागते तर सत्याने धूमकेतूचा हात पकडलेला असतो. तेव्हा निरूपा आता सत्याकडे बघत म्हणू लागते, ए हात सोड तिचा, तिच्या आणते ना मग जाऊ दे तिला, हात सोड. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही सोडणार निरूपा, काय करशील?
नाही सोडणार मी हात. आणि हे बघ, तिला जायचंय, तिला उशीर होतोय, तुला चहा प्यायचा आहे ना, मग तू घे की ओतून. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ती माझी सून आहे सून, आणि मला सुनेच्या हातचा चहा प्यायचा आहे हे मला माहिती आहे, त्यामुळे तिला चहा घेऊनच यावं लागेल. तेव्हा लगेच आता मीरा सत्याला म्हणू लागते, जाऊ द्या की मला, मी पटकन घेऊन येते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू थांब, तिला चहा सुनेच्या हातचा प्यायचा आहे ना, मग तिची ती लाडकी सून बबडी ती तर अजून रूममध्ये झोपली ना, मग तिच्या हातचा घे की म्हणाव, का तिच्या हातचा कडू लागतोय निरूपा तुला? आता मात्र निरूपा रागाने सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हो की नाही बाप, मी बरोबर बोलायलो ना, सुनेच्या हातचा घ्यायचा म्हटल्यानंतर बबडीच्या हातचा घे, हो की नाही धूमकेतू, चल पटकन. असे म्हणून आता सत्या लगेच इथे मीराचा हात पकडून तिला घेऊन जाणार. तेच निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, तू माझं काम ऐकलं पाहिजे हा. तेव्हा लगेच आता मीराच्या लक्षात येतं, अरे बापरे, आपल्याला तर फरशी पुसण्यासाठी जे फिनाईल राहिलं होतं ते संपलेलं आहे, त्यामुळे ना आपल्याला ते घेऊन यावं लागेल. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो बरं झालं, फरशी पुसण्यावरनं माझ्या एक लक्षात आलं, आपल्याला फिनाईल घेऊन यावं लागेल बरं का येताने. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही धूमकेतू, या निरूपाचा तो बबड्या तो जो नोकरीला आहे ना तो आता फिनेल आणणार आहे, कारण त्याची बायको तोरा तोरात सांगून गेली ना की माझा नवरा पुढच्या हप्त्यापासनं सगळं काही घरातलं सामान आणणार आहे, हो की नाही निरूपा? मग तुझ्या बबड्याला सांग फिनेल संपले बरं का, तेवढी बाटली आण म्हणावं. आता मात्र निरूपाची बोलती बंद झालेली असते. त्याच वेळेस सत्या आता धूमकेतूचा हात पकडतो आणि तिला तिथनं बाहेर घेऊन जातो. निरूपा मात्र रागाने त्या दोघांकडे बघत असते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ मात्र सत्याकडे आणि मीराकडे बघत मुलकत असतात, हसत असतात. तेव्हा निरूपा त्यांच्यावरती ओरडते आणि म्हणू लागते, काय आहे तुमचं, काय झालं तुम्हाला? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतो, कुठे काय, मला काहीच झालं नाही, असे म्हणून आतमध्ये निघून जातात. तर इकडे सत्या आणि मीरा दोघेही गाडीतनं चाललेले असतात. सत्या मात्र धूमकेतूकडे प्रेमाने बघत असतो, मीरा इथे सत्याकडे एकटक बघत असते. आता मात्र गाडीत मीराला डुकले आल्यासारखं होत असतं, कारण रात्रभर तिची झोपच झालेली नसते, त्यामुळे आता मीराला झोप आल्यासारखं होत असतं. तेव्हा सत्या आता मुद्दामून गाडी हळूच चालवतो, कारण धूमकेतू रात्रभर झोपलेलीच नाहीये, बरं होईल तिची थोडीशी झोप तरी होईल. आता मीराला इथे रस्त्याने झोप लागलेली असते. आता मात्र डुकली लागल्यामुळे मीरा आता खाली पडणार, ते सत्या पटकन थोडंसं मीराच्या बाजूला सरकतो आणि तिला खांदा देतो. आता मीरा इथे सत्याच्या खांद्यावरती झोपलेली असते. त्याच वेळेस आता रस्त्याने अचानक गाडी बंद पडते, तेव्हा मीराला जाग येते. आता मीरा बघते तर ती सत्याच्या खांद्यावरती झोपलेली असते. आता तीही सत्याकडे प्रेमाने बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू ही गाडी पण ना अशी कशी ना मला कळतच नाही, ऐन वेळेस बंद पडते, हिला काय होतं ना काही समजतच नाहीये. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, जाऊ द्या अहो, तसं बी मला जिथे जायचं आहे ना ते जवळच आहे, इथून मी रिक्षा करते आणि जाते, तुम्ही नका काळजी करू. तेव्हा आता मीरा लगेच गाडीतनं उतरते आणि आपली पिशवी वगैरे घेते. तेव्हा सत्या आता तिला जोरजोरात ओरडू लागतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं चालू होईल की, थांब की थोड्या वेळ धूमकेतू. पण मात्र मीराला उशीर होईल म्हणून ती पटकन रिक्षा करते आणि रिक्षाने निघालेली असते. तरी ते पंकज आता बाहेरच रस्त्याच्या जवळच झाडाखाली बसलेला असतो.
आणि तिथेच काहीतरी खात असतो. त्याच वेळेस त्याला देविकाचा फोन येतो. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, अरे पंकज तू किती लवकर गेलास? तेव्हा पंकज म्हणू लागतो, देविका ऑफिसमध्ये खूप काम असतात ग मला. तेव्हा देविका म्हणू लागते, पण पंकज तुझ्या हाताखाली माणसं नाही आहेत का? तू तर म्हणाला की तुझ्या हाताखाली खूप स्टाफ आहे म्हणून. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं हो माणसं आहेत पण त्यांनाही मला सांगावं लागतं, त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागतं ना. तेव्हा देविका म्हणू लागते, पण पंकज तू नक्की ऑफिसमध्ये आहेस ना? तेव्हा पंकज म्हणू लागतो, काय ग का विचारते असं? तेव्हा देविका म्हणू लागते, अरे मला खूप गाड्यांचा आवाज येतोय सारखा. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं तो ऑफिसमधला AC बिघडलाय ना म्हणून मी खिडकी चालू केली, उघडी ना खिडकी, मग त्या खिडकीतनं सगळा बाहेरच्या गाड्यांचा आवाज येतोय. तेव्हा देविका म्हणू लागते, बरोबर चालेल ठीक आहे. आता मात्र इथे मीरा तर रिक्षाने निघालेली असते. त्याच वेळेस आता तिला जिथे ऑर्डर घेऊन जायचं असतं तिथल्या काकूंचा फोन आले असतो. ते आता मीरावरती भडकतात आणि म्हणू लागतात, किती वेळचं बोलावलं होतं मी तुम्हाला, किती टाईम दिला होता, किती उशीर झालाय, अजून कशी ऑर्डर आली नाही आणि गुरुजी येतील आता, आम्हाला केळीचे खांब लगेच हवे, तुम्ही लवकरात लवकर या. तेव्हा मीरा म्हणू लागते, सॉरी या थोडासा उशीर झाला पण मी रस्त्याने निघालेले, मी येतेच, तुम्ही नका काळजी करू. तेव्हा त्या काकू म्हणू लागतात, हे बघ 12च्या आतमध्ये मला केळीचे खांब पाहिजे, नाहीतर नकोय मला तुमची ऑर्डर. आता मात्र लगेच त्या काकू फोन कट करतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, अरे बापरे यांना तर राग आला, आता 12च्या आत मला पोचावंच लागेल. त्याच वेळेस आता मीरा रिक्षेवाल्याला म्हणू लागते, ओ दादा चला ना प्लीज लवकर घ्या ना. तेव्हा रिक्षावाला म्हणू लागतो, हो ताई लवकरच चाललोय पण रस्त्याने खड्डे वगैरे असतात, एवढं फास्ट नाही चालता येत. त्याच वेळेस आता रिक्षा मात्र बंद पडते. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय झालं दादा कमून थांबलात तुम्ही? तेव्हा तो माणूस म्हणू लागतात, अहो गाडी बंद पडली, आता आपण काय करणार त्याला. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, अरे बापरे त्यांनी तर 12पर्यंतच मला पोचायला सांगितले आणि जर मी उशिरा गेले तर नाही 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 मला पोचावंच लागेल 12पर्यंत. आता मीराने आपलं पिशवी ते केळीचे खांब खांद्यावरती घेतलेले असतात. मीरा आता पायी निघालेली असते. त्याच वेळेस आता उशीर होऊ नये म्हणून मीरा रस्त्याने धावतच निघालेली असते. ते केळीचे खांब मीराला खूपच जड झालेले असतात. पण आता सत्याची गाडी रिपेअर करण्यासाठी मीराने हे सगळी मेहनत करण्याचं ठरवलेलंच असतं. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे मीरा आता सत्याला फोन करते आणि सत्याला म्हणू लागते, तुम्ही लवकरात लवकर इकडे मंदिराजवळ आईच्या दुकानाकडे या, तिथे खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, लगेचच्या लगेच या. आता मात्र सत्य म्हणू लागतो, अरे बापरे म्हणजे धूमकेतूच्या दुकानावरती काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, मला जावं लागेल. आता सत्या धावतच इकडे धूमकेतूच्या आईच्या दुकानाजवळ आले असतो. त्याच वेळेस आता तिथे सत्याची गाडी रिपेअर करून मस्त सजून आणून ठेवलेली असते. सत्या मात्र आपल्या गाडीकडे बघत खूप खुश होतो आणि पटकन जाऊन गाडीला मिठी मारतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बापरे माझी गाडी कोणी दुरुस्त केली आणि ती इकडे कशी आली? त्याच वेळेस पाठीमागनं मीरा येते आणि मला लागते, मी दुरुस्त केली तुमच्या बायकोने. आता मात्र सत्या खूप खुश होतो. दोघे मिळून आता इथे गाडीची पूजा करतात. सत्या गाडीला हार घालतो, मधू तिची आई सगळेजण आलेले असतात. त्याच वेळेस सत्या आता एक हार धूमकेतूच्या गळ्यातही घालतो आणि लगेच आता धूमकेतू आणि सत्याचा मस्त फोटो इथे मधू काढते. आता मात्र सत्या खूप खुश असतो आणि हे बघून धूमकेतूलाही खूप आनंद होतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.